आपल्यातले काही बांडगुळ इकडे जा तिकडे जा करायला लागलेले आहेत, तरी मतदार हा आनंदराज आंबेडकर सोबत आहे. कारण मी काल पूर्ण एरिया फिरलो आणि दुकाना दुकानात जाऊन आम्ही पत्रक वाटले. आज सकाळपासून मी इतवारा बाजारमध्ये पत्रक वाटप करून आले. त्या ठिकाणी सुद्धा मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजामधून 30% मुस्लिम समाज आनंदराज आंबेडकरांच्या सिलेंडरच्या पाठीमागे आणि 70% मुसलमान हा काँग्रेसचा बलवंत म्हणतोय, बलवंतरावकडे आहे. कारण का या काँग्रेसवाल्यांनी महाविकास आघाडीवाल्यांनी बीजेपीचा बागुलबुवा बनवलेला आहे. जर बीजेपी आली तर तुम्हाला त्रास होईल, म्हणून तुम्ही काँग्रेसला मतदान करा, अपक्षाला मतदान करू नका, बाकीच्या उमेदवाराला मतदान करू नका, फक्त बलवंतरावला मतदान करा. असं काँग्रेसच्या महाआघाडीच्या लोकांनी तो यंत्रणा तयार केलेल्या आहेत, म्हणून लोकांना कळत नाही. तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन मुस्लिम समाजाच्या लोकांना सांगितलं, अरे बाबा हो, 55 वर्ष काँग्रेसनं तुमचं रक्त चुसलेलं आहे. किती वर्ष? 55 वर्ष काँग्रेसनं राज्य केलेलं आहे. काय मुसलमानाला दिला? म्हणून लोकांनी काहीतरी बदल व्हावा म्हणून या जुमलेबाज सरकारला निवडून दिलं. की जुमले सरकार सुद्धा रोजगार देत नाही, शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार करतोय. म्हणून एकमेव पर्याय आपल्याला डॉक्टर काल पण या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वाचवलेला आहे आणि आज पण हे देश वाचवण्यासाठी बाबासाहेबांचा नातू तुमच्या अमरावती खासदार म्हणून उभे आहेत. तरी आपण सर्वांनी नेत्याकडे न बघता, पेत्याकडे न बघता आपण मतदार सुजाण आहोत. सरसेनानी आनंदराज आंबेडकर इंजिनियर आहेत, त्यांच्याकडे डिग्री आहे, तरी आपल्याला अमरावतीतून एक सुजाण, एक सुशिक्षित उमेदवार त्या ठिकाणी संसदेत पाठवायचं आहे. जर आनंदराज आंबेडकर संसदेत गेले तर निर्णय घ्यायचा अधिकार त्यांना असणार आहे. या देशाचा हिताचा निर्णय आनंदराज आंबेडकर घेते. गोर गरीब, कष्टकरी, शेतकरी, सामाजिक व्यापारी, फेरीवाला, हातमजूर यांच्यासाठी सरसेनानी आनंदराज लढण्याची क्षमता त्यांच्याकडे आहे. म्हणून आज या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्या गावामध्ये, पूर्ण अमरावती शहरामध्ये, अमरावती तालुक्यामध्ये आणि अमरावतीमध्ये जेवढे तालुके येतात त्या तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे नातू आज प्रचार यंत्रणा कमी नाहीत. आज 20-25 गाड्या आनंदराज आंबेडकरचे फिरत आहेत आणि या फिरण्यावर आमचं सुद्धा लक्ष असायला पाहिजे. आम्ही लोकांनी सुद्धा घरात बसून का होत नाही, एकमेकाला बाबासाहेबांचा नातू आपल्याला या अमरावतीतून निवडून आणायचं आहे. कारण भंडाऱ्यामधून बाबासाहेबाला जे हरवलेलं होतं, इलेक्शन निवडणुकीमध्ये पाडलं होतं, त्याचा बदला घेण्याचा आज मौका आज अमरावतीकरांना भेटलेला आहे. जर अमरावतीकर लोक जर आपल्या मनात जर ही चीड कायम ठेवली की बाबासाहेबाला ह्या मनुवाद्यानं पाडलेलं आहे, परंतु आम्ही बाबासाहेबाच्या नातवाला इथून निवडून आणू, ही भूमिका अमरावतीकरांनी घेतली तर सरसेनानी आनंदराज आंबेडकर बहुमतानं निवडून येतील, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. मी मुंबईत आलेलो आहोत. इलेक्शन होईपर्यंत तुमच्या इथं आहे. मला गेस्ट हाऊसची गरज नाही. माझी गाडी आहे, साहेबाचं कार्यालय आहे. आम्ही या ठिकाणी झोपून साहेबाला कसल्या प्रकारे साहेबांना जेवण भेटल न भेटल, आपल्या हाताने आपण खर्च करून सरसेनानी आनंदराज आंबेडकरांचा प्रचार करायचा आहे. आम्ही आव्हान मुंबईवरच केलेलं आहे. अमरावतीमध्ये अंजनगाव सुर्जीमध्ये काय कामगार आमच्याकडं आहेत, बी गावमध्ये काय कामगार आहेत, आमच्याकडं बडनेराची लोक आहेत, आमच्याकडं अचलपूरचे लोक आहेत. आम्ही सर्वांना फोन करून इकडे येण्याच्या अगोदरच आम्ही सांगितलेलं आहे. माझा रमजानचा महिना असल्या कारणामुळं फॉर्म भरता वेळेस मी नव्हतो. रमजानच्या महिन्यामध्ये पूर्ण एक महिना मस्जिदमध्ये होतो आणि मी तिथून बसल्या बसल्या हे काम केलेलं आहे. कालपासून मी आता तुमच्या सोबत आहे. मला कुणाची पब्लिकची गरज नाही. मी आता पॉम्पलेट घेतो आणि दुकाना दुकानात जाऊन सांगतो, ये बाबा साहब का पोता है, बाबा साहब का पोता है और इसको हमको जिताना है. आपण सर्वांनी अशी मेहनत करा. आपल्याला चार लोक पाठीमागं असण्याची गरज नाही. फक्त ही काँग्रेसवाले, महाविकास आघाडीवाले ही जी लोकांची डोकं फिरवा लागलेत, त्या डोक्याचं फिरवणाऱ्याला माझं सांगणं आहे, तुम्ही किती बी सांगा, परंतु आनंदराज आंबेडकर या ठिकाणी बहुमताने येणार आहेत. कारण आंबेडकर चळवळीचे आजी माजी आणि छोटे मोठे संघटना एका प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. फक्त आम्हाला 25 ते 30% इतर अदरवाईजचे मताची गरज आहे आणि ते सुद्धा आम्ही मिळून सरसेनानी आनंदराज आंबेडकरांना देऊ. आम्ही या ठिकाणी साहेबांना निवडून आणू, ही भूमिका आमचा एक प्रश्न असणार आहे. आणि तुम्हाला, तुम्ही अमरावतीकरांना आवाहन करतो, आम्ही मतदान करू शकत नाही, पण आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहेत. तुम्हाला जर कुठला उमेदवार, कुठला धमकीदार, कुठला पोलीस असो किंवा प्रचार कार्यातून काही लोक तुम्हाला जर त्रास द्यायचे काम करत असेल, त्याच्यासाठी लढण्यास रिपब्लिकन सेना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. एवढंच मी बोलतो, मी संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो. आनंदराज आंबेडकर तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा.